ब्रह्मी कर्म ऐसे बोलती ते मूर्ख परम, कर्म तेची निखिल परब्रह्म, ते जाणे वर्म श्रीराम.
असो, श्री गणेशाला वंदन करून, संपूर्ण भाविकांना हनुमंतरायाला वंदन करून, तर या ठिकाणी जे काही कर्मबंधन आहे आणि हे कर्मबंधन हे सगळ्यांनाच करावं लागतं, देवांना करावं लागतं, ऋषींना करावं लागतं आणि ग्रस्ताश्रमांना देखील करावं लागतं. आणि हे सगळं कर्माचं जे काही कोड आहे हे कळणारे असे ते प्रभू रामचंद्र आहेत.
श्रीरामे कर्म कर्म गती, श्रीरामे कर्मी ब्रह्मस्थिती, श्रीरामे कर्मी नित्य मुक्ती, श्रीराम निश्चिती परब्रह्म.
तर प्रभू रामचंद्र जे आहेत या संपूर्ण कर्माची गती प्रभू रामचंद्र आहेत. ब्रह्माला ब्रह्मत्व किंवा ब्रह्माला ब्रह्मपण देणारे जे आहेत हे प्रभू रामचंद्र आहेत आणि सगळ्याची गती जाणणारे प्रभू रामचंद्र आहेत.
ऐसा स्वय श्रीराम ब्रह्ममूर्ती, तोही स्वधर्म पाळी वेदयुक्ती, ऐकता दशरथ निधनुक्ती, मंदाकिनी प्रती स्नानार्थाला.
तर अशा प्रकारे प्रभू रामचंद्र जे आहेत हे कर्म बंधन जे आहे हे कर्म बंधन पाळण्याकरता प्रभू रामचंद्र मंदाकिनी नदीवर स्नान करण्याकरता आलेले आहेत.
राम लक्ष्मण सीते सहित स्वय शत्रुघ्न आणि भरत, दशरथ क्षय विधानार्थ आले समर्थ स्नानासी.
तर मंदाकिनी नदीवर त्या ठिकाणी तीर्थाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मण सीता मैया शत्रुघ्न भरत हे संपूर्ण स्नान करण्याकरता आले.
वसिष्ठ अत्यंत निज ज्ञाना ज्ञाता, तेने कौशल्या सुमित्रा आदी श्रीरामाच्या माता तेथे आणिल्या समस्ता, दुःख स्नानार्थायक.
आ मग वशिष्ठ ऋषी जे आहेत.
तर आमचे गुरुवर्य बाबुराव महाराज मायकर चारदरीकर आमचे.